नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी करिअर मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, पेसा पदभरती संदर्भात मागच्या काही दिवसांपासून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार होती. त्याच पद्धतीनं सुनावणीसाठीची पुढची तारीख देण्यात येत होती, परंतु प्रत्यक्ष कुठल्याही प्रकारची सुनावणी घेण्यात आलेली नव्हती. त्यामुळे <clears throat> पेसा पदभरतीतून अंतिम शिफारस झालेल्या उमेदवारांमध्ये प्रचंड निराशाचं वातावरण हे निर्माण झालेलं होतं. मित्रांनो, काल दिनांक 4 ऑक्टोबर रोजी मंत्रालयामध्ये पेसा क्षेत्रामध्ये पदभरती लवकरात लवकर करण्यात यावी यासाठी आपल्या आदिवासी समुदायाचे जे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी मंत्रालयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलेलं होतं आणि सरकारला याबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्याची विनंती केलेली होती. परंतु सरकारकडून कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात येत नव्हता. त्यामुळे हे आंदोलन अतिशय तीव्र प्रकारे करण्यात आलेलं होतं. परंतु काल दुपारनंतर वेगानं चक्र फिरण्यात आली आणि या पदभरतीमध्ये जी अंतिम शिफारस प्राप्त झालेली उमेदवार आहेत त्यांच्यासाठी मानधन तत्वावरती या उमेदवारांना सामावून घेण्यात यावं अशा पद्धतीचा निर्णय घेण्यात आला आणि मंत्रालयामध्ये काल सायंकाळी तसेच आज सकाळपर्यंत वेगानं चक्र फिरून राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने याबाबतचा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये कोणकोणत्या बाबी समाविष्ट केलेल्या आहेत याचा आपण उहापोह या व्हिडिओमध्ये करूयात. बघा मित्रांनो, आपल्या स्क्रीनवर अनुसूचित क्षेत्रातील पेसा 17 संवर्गातील सरळ सेवेची पदं मानधन तत्वावरती भरण्याबाबत हा सामान्य प्रशासन विभागानं शासन निर्णय जारी केलेला आहे. तर यासाठी पहा मित्रांनो, प्रस्तावनेमध्ये नमूद केलेलं आहे, अनुसूचित क्षेत्रातील अधिसूचित 17 संवर्गातील सरळ सेवेच्या पदांबाबत या संदर्भाधीन अधिसूचनेनुसार विविध विभागांच्या मार्फत पदभरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती. सदर भरती प्रक्रियेनुसार अधिसूचित 17 संवर्गातील पदांसाठी देण्यात आलेल्या जाहिरातींमध्ये पेसा क्षेत्रातील 6931, हा आकडा महत्त्वाचा आहे मित्रांनो, 6931 रिक्त पदांचा समावेश होता. सदर जाहिरातीनुसार सुरू झालेल्या भरती प्रक्रिया उमेदवार निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचल्या होत्या. काही विभागांनी निवड प्रक्रियेचा अंतिम निकाल देखील जाहीर केलेला होता, तर काही विभागांच्या मार्फत निवड प्रक्रियेचा निकाल तयार झाला होता, परंतु जाहीर झालेला नव्हता. सदर अधिसूचना माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हानित झाल्यामुळे ही भरती प्रक्रिया ज्या टप्प्यावर आहे त्याच टप्प्यावरती थांबवण्याच्या सूचना शासनाच्या आदेशान्वये देण्यात आल्यामुळे ही भरती प्रक्रिया थांबवण्यात आली होती. तर अधिसूचित क्षेत्र म्हणजे पेसामधील 17 संवर्गांमध्ये तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका, कृषी सहाय्यक, शिक्षक, आरोग्यसेवक, बहुउद्देशीय आरोग्यसेवक व या संवर्गाचा समावेश असून या संवर्गातील कर्मचारी प्रामुख्यानं ग्राम पातळीवर कार्यरत असतात. तर अशा ग्राम पातळीवरील काम करणाऱ्या या संवर्गातील अंदाजित 6931 रिक्त पदांच्या पदभरतीसाठी भरती प्रक्रिया निवडीच्या अंतिम टप्प्यावरती थांबवण्यात आली होती. निवडीच्या अंतिम टप्प्यापर्यंत येऊन भरती प्रक्रिया थांबवल्यामुळे ग्राम पातळीवरील अंदाजित 6931 पदं गेल्या वर्षभरापासून रिक्त राहिलेली आहेत. त्यामुळे पेसा क्षेत्रातील आरोग्य, शिक्षण, अंगणवाडी इत्यादी प्राथमिक सुविधा व ग्रामीण विकास यांच्यावरती विपरीत परिणाम झाला असून आदिवासी बहुल गावातील नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरं जावं लागत आहे. तसेच शासनाला देखील कल्याणकारी योजना गाव पातळीवरती पोहोचण्यामध्ये अडचण निर्माण झालेली आहे. त्यामुळे या निर्माण झालेल्या अपवादात्मक परिस्थितीवरती मात करण्यासाठी व आदिवासी बहुल क्षेत्रातील गावांमध्ये प्राथमिक सुविधा तातडीनं पुरवण्यासाठी सदर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका मानधन तत्वावरती करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. या अनुषंगाने शासनानं खालीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. तर शासन निर्णय पहा मित्रांनो. पहिला मुद्दा आहे, अनुसूचित क्षेत्रामध्ये म्हणजे पेसामध्ये ग्राम पातळीवर काम करणाऱ्या 17 संवर्गातील पदभरतीसाठी जाहिरातीद्वारे निवड प्रक्रिया राबवून निवड करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यावर करण्यात आलेली होती. त्यामुळे या प्रक्रियेमध्ये गुणवत्तेनं पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून मानधन तत्वावरती नेमणुका करून ही रिक्त पदे तातडीनं भरण्यात यावीत. हा पहिला मुद्दा. म्हणजे आपलं नाव जर मित्रांनो शिफारस यादीमध्ये झालेलं असेल तर आपल्याला नक्कीच शासनाकडनं मानधन तत्वावरती नियुक्तीची ऑर्डर ही लवकरात लवकर मिळणार आहे. मित्रांनो, पेसा क्षेत्रातील पदे एका वर्षापासून रिक्त असल्याने सदर पदं तातडीनं भरण्यासाठी याकरिता झालेल्या निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांची विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नेमणूक करण्यात यावी. त्यानुसार अनुसूचित क्षेत्रातील पेसामधील अधिसूचित 17 संवर्गातील पदांकरिता निवड प्रक्रियेद्वारे पात्र ठरलेल्या उमेदवारांमधून विशेष बाब म्हणून मानधन तत्वावर नियुक्त करण्यास संवर्गनिहाय संबंधित प्रशासकीय विभागांना परवानगी देण्यात येत आहे. तर मित्रांनो पहा, या सामान्य प्रशासन विभागाच्या शासन निर्णयान्वये संबंधित प्रशासकीय विभाग आहेत, म्हणजे तुमचं जर तलाठीमध्ये सिलेक्शन झालेलं असेल तर महसूल विभागाला तशा पद्धतीचे आदेश देण्यात येतील की आपली नियुक्तीची कार्यवाही आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण करण्यात यावी. अशाच पद्धतीनं आपलं ग्रामसेवक म्हणून निवड झालेली असेल तर ग्रामविकास विभाग याबाबतची कार्यवाही पूर्ण करेल. ठीक आहे. तर पुढील मुद्दा पहा मित्रांनो, सदरची परवानगी या एकाच प्रकरणामध्ये देण्यात येत असून भविष्यामध्ये पूर्व उदाहरण म्हणून याचा उपयोग करता येणार नाही. मासिक मानधन तत्वावर या उमेदवारांची नियुक्ती करताना त्या पदावर प्रथम नियुक्तीच्या वेळी मिळणाऱ्या एकत्रित पगारा इतक्या मानधनावर उमेदवारांची नियुक्ती पात्र उमेदवारांमधून संबंधित विभागांनी करावी. हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आपण ज्यावेळी पहिल्यांदा रुजू व्हाल, उदाहरणार्थ आपण तलाठी म्हणून जेव्हा रुजू व्हाल तर तलाठी या पदावर आपल्याला पहिल्या महिन्याचं जे पगार असणार आहे आपला, तर तितक्या पगारा इतका आपल्याला एकत्रित मानधन म्हणून आपल्याला पहिल्या महिन्यामध्ये देण्यात येणार आहे आणि ते सेम मानधन आपल्याला पुढे कंटिन्यू राहणार आहे. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढचा मुद्दा पहा, मानधन तत्वावर नेमणुकीचे आदेश देताना मासिक मानधनाची रक्कम आदेशामध्ये नमूद करावी. सदरची रक्कम ही नियमित वेतन नसून मासिक मानधन आहे, ही बाब स्पष्ट करण्यात येत असून विभागांनी या संदर्भातील आदेशामध्ये ही बाब नमूद करावी. पुढे आहे, मानधन तत्वावर दिलेल्या नेमणुका या माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल असलेल्या विशेष अनुज्ञा याचिका 22109/2023च्या अंतिम निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे, ही बाब आदेशात स्पष्टपणे नमूद करावी. म्हणजे जी सध्या कोर्ट केस आहे मित्रांनो, तर त्या कोर्ट केसचा जो अंतिम निकाल लागेल तर त्याच्या अधीन राहून या मानधन तत्वावरील नियुक्त्या देण्याची बाब शासन स्तरावर घेण्यात आलेली आहे. मित्रांनो, आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. आपलं नाव जर ह्या शिफारस यादीमध्ये असेल आणि आपली जर निवड झालेली असेल परंतु आपल्याला अजूनही नियुक्ती मिळालेली नसेल तर आपल्याला लवकरात लवकर मानधन तत्वावरती शासनामध्ये सामावून घेतलं जाणार आहे. ही आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे मित्रांनो. तर या पुढचे जे काही डेव्हलपमेंट्स आहेत, आपल्याला कशा पद्धतीनं नियुक्ती आदेश दिले जातील, आपल्या पगाराबद्दलची ऑर्डर काय असेल किंवा आपल्याला कधी रुजू करून घेतलं जाईल, याबाबत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघूयात. आज संध्याकाळी हा व्हिडिओ आपण अपलोड करूयात आणि याच्यामध्ये आपल्याला काही अडचणी असतील किंवा आपले काही प्रश्न असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, त्याचं नक्की समाधान केलं जाईल. धन्यवाद.